असरखेडा शिवारातील विहिरीत आढळलेल्या बालिकेची ओळख पटवून देणाऱ्यास पन्नास हजार रुपये बक्षीस जाहीर, शोधपत्रिका जारी. जालना शहरातील चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील असरखेडा शिवारात आजीनाथ रावसाहेब बोडखे यांच्या शेतात आढळून आलेल्या तीन महिन्याच्या बालिकेची ओळख पटवून देण्यासाठी पोलिसांकडून पन्नास हजार रुपयाचे बक्षीस जाहीर केलंय. मंगळवार दिनांक पंधरा एप्रिल रोजी दुपारी एक वाजून तीस मिनिटाच्या सुमारास चंदनझिरा पोलिसांकडून शोधपत्रिका जाहीर करण्यात आली असून बालिकेची ओळख पटविण्याचे आवाहन करण्यात आलंय. असरखेडा ते वसंतनगर तांडा दरम्यान आजीनाथ रावसाहेब बोडखे यांचे शेत असून त्या शेतातील विहिरीत दिनांक बारा एप्रिल रोजी रात्री सात ते आठ वाजेच्या सुमारास शेतकऱ्याला मृतदेह दिसून आला होता. त्यामुळे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत यांनी फौजफाट्यासह घटनास्थळी धाव घेतली होती. यावेळी स्थानिक नागरिकांच्या मदतीने मृतदेह विहिरीबाहेर काढण्यात आला होता. मात्र त्या बालिकेची अजूनही ओळख पटलेली नाही. त्यामुळे पोलिसांनी शोधपत्रिका जारी केली असून ओळख पटविणाऱ्यास पन्नास हजार रुपये बक्षीसही जाहीर केलंय. बालिकेचे वय अंदाजे तीन महिने असून रंग निमगोरा आहे, चेहरा गोल तर उंची साधारणपणे दीड ते पावणे दोन फूट असून केस बारीक व विरळ आहेत. अंगामध्ये निळ्या रंगाची रेषा असलेली हाफ चड्डी व हाफ बाहीचे निळ्या रंगाची रेषा असलेले शर्ट आहे. त्यावर समोरून पिवळ्या रंगामध्ये जाळीदार डिझाईन असून लाल अक्षरात किड्स असे लिहिलेले व छोटा भीम कार्टूनमधील माकड व इतर चित्र आहेत. तसेच अंगात डायपर आहे. सदर वर्णनाचे कपडे वापरत असलेली स्त्री जातीचे बालक आजूबाजूला त्याचे पालकांसह राहत असल्याची माहिती असल्यास किंवा अशा वर्णनाचे पालक आजूबाजूच्या ठिकाणाहून बेपत्ता असल्यास किंवा सदर पालकास ओळखत असल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे असे आवाहन करण्यात आले. आ- बाज- आजूबाजूचे टॅक्सी चालक, रिक्षा चालविणारे तसेच किरायाने चारचाकी गाडी घेऊन जाणाऱ्यापैकी कोणत्याही व्यक्तीने मागील दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस ते बारा एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान जालना राजूर रोडवरील असरखेडा येथे गौतम ऋषी यांच्या दर्शनासाठी किंवा येलूमाता यात्रेसाठी कुणाला आणून सोडलेले असल्यास त्या चालकांनी ही शोधपत्रिका पाहून ओळख पटविण्यासाठी मदत करावी असे आवाहनही करण्यात आले आहे.